बुधवारी दुपारच्या सुमारास साई शिर्डी नगर एक्स्प्रेसमध्ये काही प्रवाशांना दोन वर्षाची मुलगी एकटीच झोपली असल्याचे लक्षात आले. कल्याण रेल्वे स्थानकात हा प्रकार प्रवाशांना समजला. त्यानंतर पोलिसांनी डब्यात विचारपूस करताच तिच्या आई वडिलांचा शोध सुरू केला. मात्र कोणीच आढळून न असल्या आल्याने प्रवाशांना संशय आला. त्यांनी दादर इथे उतरून या दोन वर्षाच्या चिमुकलीला दादर रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन केले. या मुलीवर उपचार करून रेल्वे पोलिसांनी तिला बालगृहात पाठवले. या प्रकरणी गुन्हा दाखल करत हा गुन्हा कल्याण रेल्वे पोलिसांकडे वर्ग करण्यात आले. कल्याण रेल्वे पोलिसांनी या मुलीला एक्सप्रेसमध्ये कोणीतरी जाणीवपूर्वक सोडून दिल्याचा संशय व्यक्त करत या मुलीच्या महा माता पित्याचा शोध सुरू केला आहे.